ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीच्या प्रलंबित विकास कामासाठी शिंदे सरकारकडून बूस्टरचा डबल डोस, खासदार श्रीकांत शिंदे. इचलकरंजीच्या प्रलंबित विकास कामासाठी शिंदे सरकारकडून बूस्टरचा डबल डोस देऊन इचलकरंजीच्या प्रलंबित विकास कामाला गती मिळाल्याची गोड बातमी लवकरच मिळेल. हे सरकार सर्वसामान्यांचे सरकार असून सामान्य लोकांना वर्षाचे दरवाजे नेहमी उघडे आहेत, असे खासदार श्रीकांत शिंदे यांनी इचलकरंजीतील कार्यक्रम प्रसंगी बोलताना सांगितले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखे सर्वांच्यात मिळून काम करणारे मुख्यमंत्री असून पूर्वीच्या सरकारनं स्वतःलाही बंद करून महाराष्ट्राला कुलूप लावलं होतं. ते कुलूप शिंदे सरकारने काढलेलं आहे. त्यामुळे इचलकरंजीची प्रलंबित विकास कामे पूर्ण करण्यासाठी विकास निधीचा बूस्टर डोस लवकरच दिला जाईल. सरकारमुळे निराधारांच्या मानधनामध्ये पाचशे रुपयाची वाढ केली. महिला व ज्येष्ठ नागरिकांना एस टीमध्ये तिकीट दरात सवलत दिली. त्यामुळे तोट्यातील एस टी सध्या फायद्यात सुरू आहे. दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना सरकारने शासन आपल्या दारी योजनेतून लाभ मिळवून दिला आहे. गुवाहाटी ही इचलकरंजी शहराला शुभ असून महापालिकेच्या प्रस्तावावर गुवाहाटीमध्ये सह्या झाल्या होत्या. शिंदे साहेब हे जनतेच्या कुठल्याही कामावर ताबडतोब निर्णय घेऊन त्या निर्णयावर सही करतात, परंतु पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांकडे पेनच नव्हता, त्यामुळे त्यांनी सह्याच केल्या नाहीत, असा टोलाही माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचे नाव न घेता लगावला. त्यामुळेच गेली दहा बारा वर्ष प्रलंबित असणाऱ्या अनुकंपा तत्वावरील नोकऱ्यांनाही मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आणि आज इचलकरंजीतील पंच्याहत्तर कुटुंबांना रोजगाराची संधी मिळाली. इथून पुढील नोकरी भरतीमध्येही लवकरच भूमिपुत्रांना न्याय दिला जाईल याची खात्री इचलकरंजीकर यांनी बाळगावी, असे खासदार शिंदे यांनी सांगितले. यावेळी अनुकंपा तत्वावरील नोकर भरतीचे नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम झाला. खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आयुक्त तथा प्रशासक ओम प्रकाश दिवटे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, भाजपा शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे यांच्यासह महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.